मित्रांनो, कशी आहे बाईक ninja? 7 लाखाची kawasaki ninja घेऊन जा फक्त 2.75 लाख रुपयात. बर, ही निंजा मी जे बोललो 2,75,000 रुपयात, त्या भावात तुम्ही देणार का?
परफेक्ट सर, 2015ची गाडी आहे ही, 24,000 किलोमीटर चालली आणि फर्स्ट ओनर आहे.
हा हा
ही आपण 2,75,000 विथ ट्रान्सफर देतो. मला बऱ्याच लोकांचे कॉल्स, मेसेजेस येत होतं की आम्हाला BMW मध्ये ॲडव्हेंचर टुरिंग बाईक हवी आहे. तर मी हे GS 310 मध्ये आपल्याकडे हे दोन ऑप्शन्स अवेलेबल आहेत. की ही 22ची गाडी आहे आपल्याकडे. ही आपण देतोय 2,85,000. वैशिष्ट्य असं आहे की हिला ऑलरेडी 70-75 थाउजंडचे ॲक्सेसरीज आहेत.
मित्रांनो, तुम्ही स्वतः गाडी चेक करू शकता, मेकॅनिकला बोलवू शकता, चार मेकॅनिकडे गाडी घेऊन जा, काही प्रॉब्लेम नाही.
ज्यांना ॲडव्हेंचर टुरिंग करायचे त्यांच्यासाठी triumph स्क्रॅम्बलर पण एक चांगला ऑप्शन आहे. 400 मध्येच येते ही सुद्धा गाडी. हिला मोनो सस्पेन्शन असल्यामुळे तुम्हाला कम्फर्टेबल रायडिंग मिळते. तरी 2024ची आहे, 7,000 चालली आहे.
हा हा बस.
आणि आपण याची प्राइस कोट केली होती 2,75,000, पण आता या व्हिडिओ नंतर आपण याला जरा हेवी डिस्काउंट देतोय कस्टमर्सना, तर ही आपण 2,65,000 विथ ट्रान्सफर गाडी देतो.
हा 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 हा
कॉन्टिनेंटल GT 650 साठी मला बऱ्याच लोकांचे कमेंट्स आणि कॉल्स येत होते बऱ्याच दिवसांपासून. ही गाडी मी पर्सनली कस्टमरच्या घरी जाऊन चेक केल्यानंतरच गाडी शॉपवरती आणलेली आहे. 16,000 किलोमीटर चालली आहे. PPF कस्टमरनी पूर्ण केलेलं आहे गाडीवरती, शोरूम मेंटेन्ड आहे. आणि ही आपण प्राइसिंग वाईज जर बघितली तर 3,15,000 आपण हिला कोट केलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण ट्रान्सफर इन्क्लुडेड आहे त्याच्यामध्ये.
तर मित्रांनो, ही रॉयल एनफिल्डची इंटरसेप्टर 650 आहे. ही बाईक तुमची होऊ शकते. या बाईकची डिटेल्स पण आपण जाणून घेणार आहोत.
नोव्हेंबर 2020चं मॉडेल असणार आहे हे इंटरसेप्टर 650 मध्ये. फर्स्ट ओनर आहे. गाडी फक्त 7,500 किलोमीटर चाललेली आहे आणि याची प्राइस असणार आहे फक्त 3,45,000.
royal enfield क्लासिकला बोर झाला असेल तर Honda एक भारी ब्रँड तुमच्यासाठी.
Showroom condition RS, Honda RS 350 आहे ही. म्हणजे एक वर्ष, बरोबर एक वर्ष जुनी गाडी आहे. त्या गाडीचं रनिंग बघितलं तर फक्त 10,000 किलोमीटर चाललेली आहे गाडी. ही गाडी तुम्हाला पार्श्व ऑटोमध्ये मिळेल फक्त आणि फक्त 2,10,000 रुपयाला.
पुष्कर सर, युज्ड बाईक घ्यायची आहे तर आम्ही तुमच्याकडेच काय यायचं?
सगळ्यात मेन म्हणजे मी जे गाड्या इन्व्हेस्ट करतो ते स्वतःच्या खिशातनं पैसे इन्व्हेस्ट करतोय, तर मी त्या सेल्फ इन्स्पेक्ट केल्याशिवाय गाड्या विकत घेत नाही.
हो.
प्लस मला 400+ गाड्या विकण्याचा अनुभव आहे आतापर्यंत 2-2.5 वर्षामध्ये.
बर, हा हा
थर्डली, आपण लोन फॅसिलिटी प्रोव्हाइड करतो पुणे पिंपरी चिंचवड ॲड्रेसला, ज्याच्यामध्ये 30% डाऊन पेमेंट असतं. आणि फोर्थ की आपण मोस्टली फक्त फर्स्ट ओनर गाड्यांमध्येच डील करतो.
मित्रांनो, जेव्हा तुम्ही खिशातून पैसे लावता ना, तेव्हा माणूस 10 वेळा विचार करतो गाडी घेताना. तरी देखील तुम्हाला क्वेश्चन असेल, डाऊट असेल, तुम्ही तुमचा मेकॅनिक घेऊन या, गाड्या चेक करा आणि गाडी खरेदी करा बिनधास्तपणे. अहो मित्रांनो, वाट कसली बघताय? घेऊन जा तुमची ड्रीम बाईक या सणानिमित्त. व्हिजिट करा Parshwa Auto, PCMC link road, Chinchwad. धन्यवाद. जय महाराष्ट्र.